नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. राज्यात लाडकी बहीण योजनेचा नागपूर पॅटर्न प्रसिद्ध होणार, आदिती तटकरे. पहा लोक महाराष्ट्र माझावर. नागपूर जिल्ह्यातल्या तीन हजार महिलांनी एकत्र येत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या दीड हजारापैकी हजार रुपये नागपूर महिला सन्मान सहकारी पतसंस्थेत जमा करून जवळपास तीस लाख रुपयांचं भांडवल उभारलं आहे. या महिलांनी मिळालेल्या निधीचा योग्य विनियोग करत चांगला आदर्श घालून दिला आहे. सोबतच महिला सक्षमीकरणाच्या उद्दिष्टपूर्तीच्या दिशेने एक पाऊल टाकलं आहे, अशी प्रतिक्रिया महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केली. या महिलांनी राबवलेला हा उपक्रम नागपूर पॅटर्न म्हणून राज्यात प्रसिद्ध होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नागपुरात आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सशक्तीकरण मेळाव्यात त्या बोलत होत्या. एकतीस ऑगस्टला या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रारंभी बावन्न लाख महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्यात आले, असंही त्यांनी सांगितलं. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.